तर बघा भाजीला जाऊन आले, पण भाजीला मी आज काहीच आणलं नाही. का तर ज्याच्याकडे मी भाजी घेते ना तो तो भाजीवालाच नव्हता, दुसरी होती भाजीवालं, पण त्यांच्याकडे एवढी चांगली भाजी नसती या, म्हणजे सुकल्या मुकलेली असती या. आणि ज्याच्याकडं रोज मी भाजी घेते ना त्या माणसाकडं रोज ताजी ताजी भाजी असते, एकदम फ्रेश ताजा ताजा माल असतोय. मग त्या माणसाकडे इतकी गर्दी असती या, लय म्हणजे लय गर्दी असती या. मग तो भाजीवाला नसल्यामुळं मग मी आज भाजीलाच काय आणलं नाही. मग आता म्हटलं भाजी काय करायची, तशी काय इकडं मटकी आणली. मग तर ही मटकी आहे ना वीस रुपये पावशेर होती, तर वीस रुपयाची आणली मटकी. आणि एका माणसाकडं आलं होतं, म्हणजे भाजीवाल्यापाशीच होतं, तर त्याच्याकडून हे काय आलं आणलंय, तर वीस रुपयाचं एवढं आलं दिलंय, जास्त दिलंय ना वीस रुपयाचं आलं. मला पण लय नवाला वाटलं की लय दिलंय. मी त्यांना म्हणलं पण जास्त वाटतंय हो आलं, तर ते म्हणले नाही वीस रुपये जेवढं मापात येईल तेवढंच मी देणार ना, मी तर काय तुम्हाला जास्त द्यायला येडा यावी तेव्हा. तर मला तर वाटतंय लय दिलंय आलं, कारण मी दहा रुपयाचं घेते ना, तर दहा रुपयाचं बघा एवढंच येतं, एवढंच एकच तुकडा देते भाजीवालं. हे बघा हे बघा एवढा देते तुकडा, पण हे वीस रुपयाचं मला वाटतं लय दिलेलं आहे आलं. हे काय हे बघा, तर नाही पण माप बरोबर माझ्या सामनेच केलं होतं, सामनेच केलं होतं बरं का. तर आता बघा मी मटकीची भाजी करणार आहे. आणि त्या एका सुट्टं नव्हतं, म्हणजे ज्या एका आलं घेतलं ना त्या एका सुट्टं नव्हतं, तर त्यामुळं पैसे सुट्टं नव्हतं. मग म्हणूनसाठी मग मला काकडी घ्यायला लागली. ही काय हिरवी काकडी, मी असल्या काकड्या नाही आणत ह्या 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 काय हिरव्या आहेत, ह्या कधी नाही आणल्या मी. दुसऱ्या असतात का नाही ज्या हिरव्या असतात, ह्या लईच हिरव्या आहेत, हिरव्याच काकड्या असतात पण ह्या लईच हिरव्या आहेत, दुसऱ्या असतात त्या तसल्या आणते मी, ह्या नाही असल्या नाही आणत. पण आता पैसे सुट्टं नव्हतं, म्हणलं जाऊ दे आता घ्यायलाच लागेल काकडी. मग आता मी ना बघा मटकीची भाजी करणार आहे. ही काय कोंब आलेली मटकीची भाजी. आणि ही मटकी आहे ना अशी वल्ली मटकी विकत आणण्यापेक्षा आहे ना सुकी मटकी आहे ना आणून भिजत घातली ना ती लई परवडते या. तर मी प्रत्येक वेळेस तशीच मटकी वाळकीच मटकी भिजत घालते बरं का. पण ह्या वेळेस आहे ना अजून रेशन नाही भरलं, पण आणि रेशन पण नाही अजून भरलं. आणि भाजीला काय करावं तो पण लय मोठा प्रश्न आहे, कारण काही गोष्टी अशा आहेत की ह्यांना पटत नाहीत, म्हणजे आवडत नाहीत, की डाळी डोळी पण कडधान्य हे पण आवडत नाही सहसा एवढं खायला घरात. आता मग करायचं तरी काय, डोकं चालवून चालवून म्हणजे स्वयंपाक करतोय ना त्याचं डोकं आहे ना हँग होतं या, की नक्की भाजीला काय करावं, भाकरी आणि भाकरी किंवा चपात्या किंवा भात हे माणूस करू शकते या, पण भाजीला काय करावं हा लय मोठा रोजचा प्रश्न उभा राहतोय. तर बघा आज काही व्हिडिओ काढलं नाही तर अय काय रे काय ती शेजारची पोर आल्या पोरांना बोलवायला. तर आज काही व्हिडिओ काढलं नाही तर तर नाही काढला. आज माझी जरा तब्येत बरी नव्हती, म्हणजे थोडीशी खराब आहे माझी तब्येत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझी तब्येत जरा म्हणजे खराबच आहे, म्हणजे अजून काय मला चांगलं बरं वाटत नाही, त्यामुळं आज काही व्हिडिओच नाही काढलं. तर तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया का परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काय रे?